चालू राहायला पाहिजे रस्त्यावर. आज या ठिकाणी शिरूर कासारचे आले, भोकरदनचे आले, गेवराईचे आले, जाफराबादचे आले, जालन्याचे आले, अंबडचे आले, परंतु बीडमधले अजूनही या ठिकाणी मोजके जे आहेत.
लातूर,
आता ठीक आहे, हे चालू आहे, समजा पेरणी चालू आहे, परंतु तुम्ही तुमच्या पैशासाठी वेळ देण्यासाठी या ठिकाणी जसे लांब लांबून लोक यायला लागले. हा, आणि बीडच्या 7 शाखांमधून कमीत कमी रोज इथं 100 तरी हजर राहिले तर 700 ते 800 लोक होते. पण त्या लोकांना आता प्रत्येक शाखेमध्ये आपापल्या आपापल्या प्रत्येक शाखेमध्ये त्या लोकांना आपण विनंती करायची आहे, त्यांना सांगायचंय की बाबा रे, घरी बसून पैसे मिळणार नाही, ग्रुपवर नुसतं चॅट करून पैसे मिळणार नाहीत, तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. त्यांना तुम्ही तुमचे जवळचे 2-4 तरी मित्र आहेत ना, चर्चा करतात ना ग्रुपवर, या इथं बसा, इथं चर्चा करा, शासनाला आपण दाखवून देऊ. ही जे चौकशी चालली, हे जे FIR चालले, हे जे नाटकं चालले, आता बंद करा. आमचे पैसे आम्हाला मिळले पाहिजे. आमचे किती दुःख आहेत, आज आम्ही 6 महिने 8 महिने गपचूप बसलो, परंतु आता आम्ही रस्त्यावर उतरलो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने सांगतो, या ठिकाणी आपण बसलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवल्याप्रमाणे आपण ठरवायला पाहिजे या ठिकाणी की आता हा आपण हिंदवी स्वराज्याचा जो लढा आहे तो या बँकेमार्फत आपण हिंदवी स्वराज्याचा लढा आपण लढला पाहिजे. या लढ्याला उग्र स्वरूप जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्या ठेवी या प्रशासनाच्या माध्यमातून, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून मिळणार नाही. म्हणून घरात बसून गाव आपण फसलो हे जाहीर आहे. प्रत्येकाला काय लाज वाटती की माझे पैसे सांगू का नको सांगू, मी आलो तर माझी पण आहेत असं लोक म्हणतील. तसा विचार करू नका. तसा विचार न करता तुम्ही इथे या. तुमचे दोन.